अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आपलं हिंदू वर्ष गुढीपाडव्याला आहे, म्हणून ज्या हिंदू नववर्षाच्या ज्या शुभेच्छा असेल ते गुढीपाडव्यालाच मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. पण दोन हजार चोवीस लागलेला आहे, तर दोन हजार चोवीस आजचा पहिला दिवस आहे दोन हजार चोवीसचा. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार गुढीपाडव्यालाच आपलं हिंदू वर्ष चालू होतं. तर आपण आता ह्या दोन हजार चोवीस मध्ये आज पहिला दिवस आहे, एक तारीख आहे. तर आजपासून आपण संकल्पयुक्त स्वामी चरित्र कसं करायचं, एकवीस पारायण असेल, एकशे आठ पारायण असेल, एकावन्न पारायण असेल, स्वामी चरित्राचं जे पारायण आहे ते संकल्पयुक्त आपण कसं करायचं, खाण्याचे नियम काय आहे, सकाळी करायचं का संध्याकाळी करायचं, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सगळ्यात अगोदर आपण महाराजांची सेवा कधीही सोडायची नाही. आपलं काम हो, आपलं काम नाही हो, पण महाराजांना कधीही सोडायचं नाही. महाराजांच्या महाराजांना एकच विनंती करायची, आज एक तारीख आहे, महाराजांना विनंती करायची हात जोडून, महाराज आम्हाला तुमच्या सेवेपासून दूर लोटू नका. तुम्हाला कोणी शिव्या घालो, तुमचा कोणी अपमान करो, तुम्हाला कोणा तुम्हाला काही काही बोलो, तरी पण महाराजांपासून दूर जायचं नाही. महाराजांना विनंती करायची, नाक घासायचं आणि महाराजांना म्हणायचं की तुमच्यापासून आमचं मन दूर जाऊ देऊ नका, बस, बाकी काही नको, अशी विनंती सगळ्यांनी करा. आता स्वामी चरित्र स्वामी चरित्र आणि गुरुचरित्रामध्ये खूप जणांना फरक नाही माहिती, मी ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण की खूप जण नवीन आहेत. स्वामी चरित्र सगळ्यात अगोदर गुरुचरित्र. गुरुचरित्र हे नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, कारंजा लाड, गिरनार, परत गाणगापूर, जे नरसिंह सरस्वती स्वामी महाराज जे गाणगापूर मध्ये असेल, त्यांनी ज्या तिथे लीला केल्या, तिथं जे अनुभव आहे, महाराज जिथं वास्तव्याला होते गाणगापूरमध्ये, तसंच श्रीपाद श्री वल्लभ महाराज असेल, या सगळ्या गोष्टी त्या गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. गुरूंचं चरित्र म्हणजे गुरुचरित्र, सरस्वती गंगाधर कृत. ते ह्या गुरुचरित्रामध्ये जे वर्णन आहे ते गुरुचरित्र आहे. गुरुचरित्र हे त्रेपन्न अध्याय गुरुचरित्र आहे, त्रेपन्न अध्याय गुरुचरित्र आहे. ते आपण सात दिवसाचं पालन करत असतो. त्याचे नियम पण मी व्हिडिओमध्ये खूप सांगण्यात आलेले आहे. हे झालं गुरूंचं गुरुचरित्र, स्वामी महाराजांचं गुरुचरित्र, नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं गुरुचरित्र. पण त्याच्या गुरुचरित्राचा पुढचा अध्याय म्हणजे पुढचा अवतार, प्रथम अवतार दत्तगुरूंचा झाला पिठापुरा, पहिला अवतार पिठापूर, नंतर कारंजा लाड, नरसोबा जे सरस्वती स्वामी महाराज आहेत त्यांचं आहे. त्याच्यानंतर प्रज्ञापुरी अक्कलकोट, म्हणजे अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवतार. तर महाराजांचा अवतार मध्ये महाराज अक्कलकोटमध्ये एकवीस वर्ष होते. होते नाही आहे, अजून पण आहेत, असं नाही, होते नाही म्हणता येणार, आहे. एकवीस वर्ष महाराज अक्कलकोटमध्ये होते. अक्कलकोटमध्ये महाराजांनी ज्या लीला केल्या, जे अनुभव केले ते स्वामी चरित्र. एकवीस अध्याय स्वामी चरित्र आहे. वासुदेव बळवंत थोरात यांनी जे स्वामी चरित्र लिहिलेलं आहे, स्वामी चरित्रामध्ये बाळप्पा महाराज असेल, चोळप्पा महाराज असेल, सुंदराबाई असेल, असे खूप देव मामलेदार, असे खूप जणांचे चरित्र आहे. त्यांनी महाराजांचं जे चरित्र आहे ते स्वामी चरित्र आहे. स्वामी चरित्र हे एकवीस अध्याय आहे. गुरुचरित्र हे त्रेपन्न अध्याय आहे. हे दोन्ही वेगवेगळं. स्वामी चरित्र हे श्री स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र वर्णन आहे. गुरुचरित्रामध्ये नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचं पूर्ण चरित्र आहे. हे झालं क्लिअर. आता आपल्याला स्वामी चरित्र करायचं आहे संकल्पयुक्त. संकल्पयुक्त कसं करायचं? सगळ्यात अगोदर स्वामी चरित्र तुम्ही कोणतंही घ्या, कोणत्याही प्रकाशनाचं स्वामी चरित्र घ्या, असं मी कधीच म्हणणार नाही याच प्रकाशनाचं घ्या त्याच प्रकाशनाचं घ्या, तसं नाही. कोणतंही स्वामी चरित्र घ्या, प्रत्येक स्वामी चरित्रामध्ये एकच असतं. सुंदराबाईंचं असेल, बाळप्पा महाराजांचं असेल, चोळप्पा महाराजांचं असेल, सगळ्यांचं वर्णन असेल. स्वामी चरित्र तुम्ही घेतल्यानंतर तसे अध्याय कसे वाचायचे, त्याचे एकवीस अध्याय आहे. रोज क्रमशः तीन तीन अध्याय तुम्ही वाचू शकता. रोज क्रमशः, खूप जण वाचताय, रोज क्रमशः तीन अध्याय वाचायचे, असे सात दिवसात होऊन जात. एकवीस एकवीस तर आहे ते सात दिवसात पूर्ण होऊन जातं. ते सात दिवस पूर्ण झाल्यावर डबल एकवीस दिवसाचं डबल तीन तीन अध्याय वाचायचे. असे रोज खूप जण वाचत आहेत. नुसतं वाचायचं म्हणून वाचू नका, नुसते बोट फिरू नका, त्यातून बोध घ्या. कारण की स्वामी चरित्र आज पण सुरू आहे. आज पण खूप लोकांना जे महाराजांची सेवा करतात त्यांना खूप जणांना त्रास आहे. सेवेकराकडून सेवेकरांना त्रास आहे, आहे अजून पण आहे. जसं सुंदराबाई त्रास देत होत्या बाळाप्पा महाराजांना, सेवा करू देत नव्हत्या महाराजांची, त्रास द्यायच्या. आणि त्यांना महाराजांपासून, बाळाप्पा महाराजांना श्री स्वामी समर्थ महाराजांपासून ते दूर लोटायच्या आणि विनाकारण त्रास द्यायच्या. तसं आज पण लोक त्रास देतात भरपूर ठिकाणी. तर त्रास देता स्वामी चरित्र आज पण सुरू आहे. तुम्ही बघा, तुम्ही जर स्वामी चरित्र नीट बघितलं तर आज पण स्वामी चरित्र सुरू आहे. तर आपल्याला हे स्वामी चरित्र आहे ते संकल्पयुक्त कसं करायचं? सगळ्यात अगोदर मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे मन असता पवित्र सदाकाळ वाचावे स्वामी चरित्र.
तुम्ही स्वामी चरित्र वाचू शकता. हातामध्ये पाणी घ्या, अक्षता घ्या, फूल घ्या, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या आणि संकल्प सोडा. महाराजांनी जसं बाळप्पा महाराजांना सांगितलं होतं की तू संकल्प सोड, मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन महाराजांचं नामस्मरण कर, संकल्प सोड आणि जपाचा हिशोब लिहा, असं महाराजांनी चोळप्पा महाराजांना सांगितलं होतं, बाळप्पा महाराजांना सांगितलं होतं. तसंच तुम्ही काय करायचं, आपल्याला स्वामी चरित्र करायचं आहे संकल्पयुक्त. तुमच्या मनामध्ये काही काम असेल, कोणतंही काम असू द्या, तुमचं लग्न असेल, जॉब असेल, मुलबाळ असेल, आर्थिक प्रॉब्लेम असेल, आर्थिक स्थैर्यता असेल, शारीरिक व्याधी असेल, काहीही असेल, तुमचं कोणतंही काम होत नसेल तर तुम्ही संकल्पयुक्त स्वामी चरित्र करू शकता. किती संकल्प करायचा तुमच्या इच्छेनुसार आहे, असं नाहीये कोणी कोणी कितीही करू शकतं, प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी आहे. कोणी एकवीस करा, कोणी अकरा करा, कोणी एकावन्न करा, एकशे आठ, कितीही. स्वामी चरित्र पण एकदा संकल्प केल्यावर तेवढं आपल्याला वाचायला पाहिजे. अकरा करायचं म्हणजे अकरा दिवसात अकरा पारायण होऊन जाता. आपल्याला ते पूर्ण एकवीस अध्याय आहे ते पूर्ण वाचायचं आहे. काही काही जण एकशे आठ दिवस करता, काही काही जण एकावन्न दिवस करता. एकशे आठ दिवस, एकावन्न दिवस, मग त्या काळामध्ये ब्रह्मचार्याचं पाळायचं का, ह्या सगळ्या गोष्टी मी आपल्याला सांगणार आहे. सगळ्यात पहिले समजा आपण एकवीस दिवसाचं केलं स्वामी चरित्र संकल्पयुक्त, हातामध्ये पाणी घ्या, अक्षदा फुल सगळं घेतलं, तुमची मनोकामना म्हणायची, पाणी सोडून द्यायचं आणि रोज स्वामी चरित्र पूर्ण पुस्तक पूर्ण वाचायचं. हे एकवीस एकवीस अध्याय आहे ते पूर्ण वाचायचे. तुम्ही एकवीस दिवसात वाचू शकता, एकशे आठ दिवस पारायण करू शकता. त्याचं पारायण आहे, त्याच्यासाठी पाठ मांडायचा, पाठ मांडा, पीस मांडा, त्याच्यावरती स्वामी चरित्र ठेवा. वाचन करताना आपलं दिवा, अगरबत्ती हे सुरू पाहिजे. आणि आता नवीन वर्ष आपण म्हणतो आता ते दुसऱ्यांचं आहे, पण ठीक आहे, हिंदू संस्कृतीनुसार आपण नवीन वर्षापासून, समजा आज एक तारीख आहे, आजपासून तुम्ही चालू करून देऊ शकता. एकशे आठ दिवस करा, कितीही संकल्प करा. त्याच्यामध्ये शक्यतो करून हे सकाळच्या वेळेस वाचायचं. आता खूप जण म्हणणार आम्ही जेवण करून हे करून, नाही, सकाळच्या वेळेस वाचा किंवा संध्याकाळच्या वेळेस सहा वाजता, सात वाजता, आठ वाजेपर्यंत आपण वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सकाळी काही भाग वाचा, संध्याकाळी काही वाचा. एकवीस दिवस तुम्हाला लगातार एक दीड तास लागत असतो, दीड तास बसणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी काही वाचा, संध्याकाळी काही वाचा. खूप जण आता जॉब करता, मग ते म्हणणार दादा आम्ही जॉब करतो पण आम्हाला वाचायचं आहे, इच्छा आहे आमची. ठीक आहे, इच्छा आहे ना तर तुम्ही वाचू शकता, वाचू शकता. मनामध्ये इच्छा असेल तर महाराजांना विनंती करायची, महाराजांना नारळ ठेवायचं आणि तुम्ही स्वामी चरित्र आहे ते वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
त्याच्यामध्ये खाण्यापिण्याचे असे कोणतेही नियम नाही, ब्रह्मचार्याचे पण असे कोणतेही नियम नाही, कोणतेही नियम नाही. फक्त या काळामध्ये बाहेरचं कोणाचं खाऊ नका, ब्रह्मचार्याचे पण नियम नाहीये. फक्त नॉन व्हेज या गोष्टी ह्या काळामध्ये खायच्या नाही जोपर्यंत आपला संकल्प चालू आहे. संकल्प तुम्ही अकरा दिवसाचा करा, एकशे आठ दिवसाचा करा, एकावन्न दिवसाचा करा, तीनशे पासष्ट दिवसाचा करा, कितीही करा, तुम्हाला रोज एकवीस अध्याय स्वामी चरित्र पूर्ण वाचायचं आहे, हे गोष्टी लक्षात ठेवा. तुम्ही तीन तीन अध्याय तर रोजच वाचता, त्याचा काही विषय नाही, ती आपली झाली नित्यसेवा. पण आपल्याला जर वाचायचं असेल संकल्पयुक्त, आपलं काही काम करण्यासाठी आपण वाचत असेल तर आपण खाण्यापिण्याचे नियम नाहीये, नॉनव्हेज या गोष्टी खायच्या नाहीये, ब्रह्मचार्याचे पण नियम नाहीये. तर तुम्ही ह्या गोष्टी तुम्ही पालन करून स्वामी चरित्र सकाळी वाचू शकता, रात्री पण वाचू शकता, तसं काहीही बंधन नाही. फक्त मन स्थिर ठेवा, मन स्थिर करून आपण वाचन करू शकता त्या काळामध्ये. आणि अजून एक गोष्ट, वाचन करताना आपण सेवा करत आहोत हे कोणाला सांगायचं नाही, नाही तर आपले आपण सांगणार आज एक पारायण झालं आणि म्हणायचं की मी एकवीस दिवसाचा पारायणाचा संकल्प केला, मी एकशे आठ दिवस, सांगू नका. आपली केलेली सेवा कधीही सांगू नका. तुम्ही करताय नाही, तुम्ही महाराज तुमच्याकडून करून घेताय म्हणून करत आहात. म्हणून आपण सेवेचा दिंडोरा आपण स्वतः पिटू नका की आम्ही करतोय, आपण काही करत नाही, आम्ही आहोत स्वामी भक्त, मिरू नये लोकात, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपण काही करणार नाही, आपण कोणी करणार नाही, महाराज करून घेता. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, अशी साधी आणि सोपी सेवा, त्याबरोबर आपण जप जप पण जास्त करावा. जपाचा व्हिडिओ मी उद्या टाकतो की जपाचे महत्व काय आहे, सव्वा लक्ष जप कसा करायचा, त्याच्याबद्दल मी आज त्याच्याबद्दल पूर्ण माहिती आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकेल. आज फक्त स्वामी चरित्र आहे ते आपण सगळ्यांनी वाचू शकता. तुम्हाला जेवढा दिवस संकल्प करायचा असेल तेवढा दिवस करा. संकल्प झाल्यानंतर पाठ मांडणं आवश्यक आहे, पण हातामध्ये पोथी घेऊन वाचायची नाही, म्हणून पाठ मांडायचं. पाठ मांडल्यानंतर दिवा अगरबत्ती, परत दिवा अगरबत्ती सुरू ठेवायचं. आपलं आसन पाहिजे, आपली जपमाळा पाहिजे, आपलं स्वामी चरित्र पाहिजे. आणि रोज वाचन झाल्यावर पोथी बंद करून ठेवून द्यायची. पोथीला फुलं, अक्षदा, गंध, फुल हे सगळं व्हायचं आणि या पद्धतीने आपण स्वामी चरित्र आहे तसं पारायण आहे ते करू शकता. त्याचं उद्यापन कसं करायचं ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी अवश्य सांगेल, पण आता सध्या फक्त सेवा करणं महत्वाचं आहे. उद्यापनचं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अवश्य सांगूया. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.